नमस्कार मंडळी, देवशयनी एकादशीला पाताळ लोकांमध्ये विश्रांती घेण्यासाठी गेलेले भगवान विष्णू देवउठणी एकादशीला जागे होतात आणि पुन्हा सृष्टीचा कार्यभार सांभाळतात. त्यामुळं या एकादशीला देवोत्थान एकादशी किंवा प्रबोधनी एकादशी असंही म्हणतात. या दिवसासोबतच चातुर्मास समाप्त होतो आणि पुन्हा एकदा विवाह, साखरपुडा, बारसं, गृहप्रवेश यासारखी शुभ मांगलिक कार्य सुरू होतात. म्हणून देवउठणी एकादशीला नवीन आणि शुभ वेळेच्या सुरुवातीचे प्रतीक मानलं जातं. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होऊन दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपर्यंत राहील. एक नोव्हेंबरला एकादशी तिथी दिवसभर असल्यामुळे एक नोव्हेंबर रोजीच देवउठणी एकादशी साजरी केली जाईल. आपल्या हिंदू धर्मात या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण या कार्तिकी एकादशी चातुर्मास कालाची सांगता होते आणि म्हणून या दिवशी विष्णू उत्सव हा साजरा केला जातो. आषाढी एकादशी जशी आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते ना, तसंच या कार्तिकी एकादशीला सुद्धा हजारो वारकरी पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या एकादशीच्या दरम्यान चातुर्मास पाळला जातो. दक्षिणायन ही देवांची रात्र मानली जाते, तर उत्तरायण हा देवांचा दिवस मानला जातो. तर या कार्तिक एकादशीपासून तुलसी विवाहारंभ हा सुरू होतो आणि कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेच्या एका दिवशी तुळशीचा श्रीकृष्णाशी विवाह लावण्याची पद्धत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. तुलसी विवाह केल्यानं कन्यादान केलेल्याचं पुण्य मिळतं आणि म्हणून या दिवशी तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. कोणत्याही एकादशीचं व्रत हे तुळशीच्या पूजनाशिवाय अपूर्ण आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा ही अवश्य केली जाते, तेव्हाच आपलं व्रत हे पूर्ण होत असतं. आणि म्हणूनच उद्या या कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे ते आपण पाहूया. तसंच या कार्तिकी एकादशीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये, नव्याण्णव टक्के लोकांची ही चूक होत असते. तर त्यासाठी अशा कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे, उद्या कार्तिकी एकादशी दिवशी काय करायचं, कोणत्या नियमांचं पालन करायचं, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असं नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला फार महत्त्व आहे. विष्णूला तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे तुळशीला हरिप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तुळशीशिवाय केलेली विष्णूची पूजा व्यर्थ आहे असं आपल्या पद्मपुराणामध्ये म्हटलेलं आहे. समुद्र मंथनातून जेव्हा अमृत बाहेर आलं तेव्हा त्याचे थेंब हे जमिनीवरती पडले आणि त्यापासून तुळशी या वनस्पतीचा जन्म झाला असं मानलं जातं. जर आपल्या घरामध्ये सतत पैशाची अडचणी येत असतील, घरातील गरिबी आणि दरिद्री ही घरातून जाण्याचं नाव घेत नसेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणानं तो घरातून बाहेर जात असेल, पैसा येतो परंतु आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा विनाकारण गरज नसताना त्या ठिकाणी पैसा खर्च होत असेल, जर आपल्या घरामध्ये काही निगेटिव्ह ऊर्जा असेल त्यामुळं आपल्या कुटुंबाची प्रगती ही थांबलेली असते. बघा, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, तर आपल्या आपल्याला नजरबाधा झालेली असेल, वाईट शक्तींचा प्रादुर्भाव आपल्या घरावरती जर झालेला असेल तर या सगळ्यावरती उपाय म्हणून किंवा एखाद्या व्यक्तीचा बघा आपल्याला सतत त्रास होत असेल, जसं की शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल, पितृदोष असेल किंवा घरातील वास्तुदोष असेल, तर यासारखे दोष दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. यासाठी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता किंवा तुम्ही सं संध्याकाळी सायंकाळी केला तरीही चालू शकतो. दिवसभरामध्ये तुम्हाला कधी वेळ भेटेल ते त्यावेळीसुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालू शकतो. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आंघोळ करून घ्यायची. त्याच्यानंतर बघा आपल्याला आपल्या देवघरातील देवतांची विधिवत पूजा ही करून घ्यायची आहे. देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत सर्वप्रथम आपल्या घरातील. त्याच्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे मूर्तीवरती, आणि फोटो असेल तर तो पुसून घ्यायचा आहे स्वच्छ. किंवा मग बाळकृष्णाची मूर्ती असेल, बघा बाळकृष्णाची मूर्ती ही सर्वांच्याच घरी असते, तर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आपल्याला पंचामृतानं आणि नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे.
यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र हे अवश्य अर्पण करायचं आहे. एकादशी दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत असं म्हणतात, म्हणून आपल्याला आजच तुळशीची पानं ही तोडून ठेवायची आहेत, कारण उद्याची पूजा ही तुळशीच्या पानाशिवाय अपूर्ण मानली जाते, म्हणून आजच आपल्याला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. देवघरामध्ये एक गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला वेळेचं बंधन नाही, कधीही दिवसभरामध्ये तुम्ही करू शकता. सर्वप्रथम आपली तुळस ज्या ठिकाणी आहे तिथली स्वच्छता तुम्हाला करून घ्यायची आहे. चुकूनही तिथं कचरा किंवा चप्पल आजूबाजूला ठेवू नका. तिथं तुम्हाला झाडू मारून पाणी टाकून तिथली संपूर्ण जागा जी आहे ती सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुळशीपाशी तुम्हाला स्वस्तिक आणि लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला ती रांगोळी तशीच न ठेवता त्या रांगोळीवरती तुम्हाला थोडेसे हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. रांगोळीच्या वरती सर्वप्रथम तुम्ही ही फुलं अर्पण करून घ्या. यानंतर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा तुम्ही हा कोणत्याही धातूचा घेऊ शकता किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल, कारण मातीची पण मातीची पंती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून मातीची पंती शक्यतो लावली तरीसुद्धा अतिशय उत्तम. यानंतर आपल्याला हळद कुंकू घ्यायचा आहे, फूल घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावा. आपण अगोदरच बघा दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर हे करत असताना आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही, कारण या दिवशी माता तुळशी आपल्या विष्णूसाठी, हरीसाठी व्रत करत असते, म्हणून या दिवशी तुळशीला पाणीही घालायचं नाही. त्या व्रतामध्ये कोणताही अडथळा आणायचा नाही आणि त्यामुळे आपल्याला स्पर्श तुळशीला करायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला एक महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे बघा या दिवशी. ती वस्तू म्हणजे चणा डाळ, म्हणजेच हरभरा डाळ. तर ही चणा डाळ भगवान श्री हरी विष्णूंचा स्वरूप मानलं जातं. ही चणा डाळ भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. जर तर आपल्याला काय करायचं आहे, चण्याची डाळ जी असते तर त्याचे अकरा दाणे घ्यायचे आहेत आणि हे दाणे आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये सर्वप्रथम घ्यायचे आहेत.
त्यानंतर काय करायचं, आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये हात उजव्या हातानं काय करायचं, एक एक चणाडाळ घ्यायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला अर्पण करायचे आहे. म्हणजेच काय बघा, प्रत्येक चणाडाळीचा दाणा अर्पण करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा. सर्वप्रथम उजव्या हातामध्ये एक डाळ घ्यायची, मंत्र म्हणायचा अकरा वेळेला, म्हणजे असं तुम्हाला मी सांगते आता अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा. आणि हे अकरा चण्याच्या डाळीचे दाणे आहेत तर ते तुम्हाला एक एक करून अर्पण करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तिथं बसून तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे माता लक्ष्मींची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आणि यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही काय करायचं, मोबाईलवर ते लावून श्रवण करायचं, म्हणजेच ऐकायचं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. जसं की आपली एखादी इच्छा असेल तर ती आपण तुळशी मातेला बसून तिथे म तुळशी मातेला आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना सांगायचे आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आणि मग सांगायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. तर हा उपाय केल्यामुळं आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच सुटतात. कारण या दिवशी अशी कोणती चूक आहे बघा, आता आपण बघणार आहोत की या दिवशी अशी कोणती चूक आहे जी नव्याण्णव टक्के टक्के लोक करतात. तर पहा, एकादशीच्या तिथीला कधीही तुळशीला पाणी घातलं जात नाही, म्हणजे जल अर्पण केलं जात नाही. तसंच तुळशीची पानंसुद्धा तोडली जात नाहीत, तुळशीला स्पर्शही केला जात नाही. तर या दिवशी बरेच लोक असं म्हणतात की आज एकादशी आहे, तुळशीला जल अर्पण करावं, पाणी अर्पण करावं, तुळशीची पूजा करावी. परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुळशी मातेची तुम्ही कोरडी पूजा करू शकता, म्हणजे लांबून हळद कुंकू आपण अर्पण करू शकतो, दिवा लावू शकतो, पण परंतु या दिवशी तुळशीला जल अर्पण करू शकत नाही आणि तुळशी मातेला तुम्ही स्पर्शही या दिवशी करायचा नाही. या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. या कार्तिकी एकादशी नक्की काय करावं, तर या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून सर्वप्रथम स्नान करायचं आहे आणि ध्यानधारणा करून व्रताचा संकल्प करायचा आहे. जेव्हा आपण एखादं व्रत हे संकल्पयुक्त करतो तेव्हा त्या व्रताचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं.
यानंतर आपल्याला पितरांच्या नावानं या दिवशी काही वस्तूंचं दान करायचं आहे. यामुळं प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. म्हणून या कार्तिकी एकादशीला पितरांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंना अभिषेक करा आणि साजूक तुपाचा दिवा लावून त्यांची आरती करायला मात्र आपण आ या दिवशी विसरायचं नाही. त्यानंतर विष्णू सहस्रनामांचं पाठ करा. तसंच श्रीहरीचं भजन किंवा कीर्तन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना एक तुळशीपत्र आणि केळीचा नैवेद्य हा अवश्य अर्पण करायचा आहे. केळीचं भगवान विष्णूंना केळी ह्या अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही केशरयुक्त कोणत्याही पिवळ्या मिठाईचा नैवेद्य भगवान विष्णूंना अर्पण करू शकता नैवेद्य म्हणून. पण प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र हे नक्कीच अर्पण करायचं आहे, कारण या तुळशीपत्राशिवाय आणि या नैवेद्याशिवाय त्यांची पूजा अपूर्ण मानली जाते. केळीच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, तसंच म्हणून त्यांना केळीचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. तसंच या कार्तिकी एकादशी दिवशी काय करू नये, कोणत्या चुका करू नयेत, तर या दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत. प्रबोधनी एकादशी दिवशी भगवान शालिग्राम आणि माता तुळशीचं लग्न होतं. अशा स्थितीमध्ये या दिवशी तुळशीची पानं तोडणं पूर्णपणे वर्ज्य आहे. तर या दिवशी आपल्याला त्याचबरोबर तामसिक गोष्टींचं सेवन करायचं नाही आहे. म्हणजे एकादशी दिवशी सात्विक भोजन घ्यावं. जर तुमचा उपवास असेल तर या दिवशी उपवासाच्या गोष्टी गोष्टी तुम्ही घेऊ शकता. या दिवशी मांस, मद्य इत्यादी सेवन करू नये. तसंच या दिवशी तांदळाचं सेवनसुद्धा करू नका. एकादशीच्या दिवशी भाताचं सेवन करू नये असं सुद्धा मानलं जातं. की असं मानलं जातं की तांदळाचं सेवन एकादशी दिवशी केल्यानं माणसाला पुढच्या जन्मी रांगणाऱ्या प्राण्यांची योनी मिळते आणि यामुळं या दिवशी चुकूनही तुम्हाला ही चूक करायची नाही. तसंच या एकादशीच्या दिवशी घरामध्ये चुकून घेवड्या घेवडा असतो बघा, या घेवड्याच्या भाजीचं सेवन करायचं नाही. यामुळं संतान पीडा निर्माण होते. तसंच एकादशी तिथीला वादविवाद टाळावा. या दिवशी घरात चुकूनही भांडण तंटा करू नये, अशी असंही या गोष्टी या दिवशी आपण करायच्या नाहीत. तर या दिवशी जर आपल्या घरामध्ये ताणतणाव असेल, भांडण तंटा तंटा होत असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरातून, आपल्या आयुष्यातून कायम निघून जाते. त्यामुळं आपल्याला या दिवशी भांडण तंटा घरात करायचा नाही आहे आणि यामुळं आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरंसुद्धा जावं लागतं. तसंच या दिवशी कोणाचाही तुम्ही अपमान करू नका, कोणाचं उणे धुणे काढू नका. असं केल्यानं सुद्धा देवी लक्ष्मी माता ही क्रोधित होते. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला तुळशीला या गोष्टी अर्पण करून कृषी मातेची, तुळशी मातेची मनोभावे पूजासुद्धा करायची आहे. आणि आपल्या घरामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टींची गोष्टी चुका अशा छोट्या छोट्या गोष्टींची चूक होऊ नये, तसंच तामसिक पदार्थांची, घेवड्याची, तांदळाचं सेवन होणार नाही याचीसुद्धा काळजी सर्व महिला वर्गांनी घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण कार्तिकी एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि काय करावं अशी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.